गीता अध्याय 17 वा श्लोक 20 वा. दातव्यमिति यद्दानं दीयतेऽनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. दातव्यमिति यद्दानं, दातव्यमधल्या तवर आघात येईल, यद्दानन यवर आघात येईल, अनुस्वाराचा न होईल. दीयते अनुपकारिणे, ते वाढवायचं आहे, दी दीर्घ आहे. दीयते नुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानम, तद्दानमधल्या तवर आघात, अनुस्वाराचा म, सात्विकम अनुस्वाराचा म, स्मृतम शेवटचा म अर्धा आहे. दातव्यमिति यद्दानं दीयतेऽनुपकारिणे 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 देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. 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 दातव्यमिति यद्दानं दीयतेऽनुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. संधीविग्रह. दातव्यम इति यत् दानं दीयते अनुपकारिणे देशे काले च पात्रे च तत् दानं सात्विकं स्मृतम्. दातव्यम म्हणजे दान देणे हे आपलं कर्तव्य आहे. इति म्हणजे अशा भावनेने, यत म्हणजे जे, दानम म्हणजे दान, दीयते म्हणजे दिले जाते, अनुपकारिणे म्हणजे उपकार न करणाऱ्याला.
देशे म्हणजे जागेत, काले म्हणजे काळामध्ये, च म्हणजे आणि, पात्रे म्हणजे पात्र व्यक्तीला, च म्हणजे आणि, तत् म्हणजे ते, दानम म्हणजे दान, सात्विकम म्हणजे सात्विक, स्मृतम म्हणजे म्हटले गेले आहे. अन्वय दातव्यम इति यद्दानं देशे च काले च पात्रे च अनुपकारिणे दीयते तद्दानं सात्विकम स्मृतम. दातव्यम म्हणजे दान देणे हे आपलं कर्तव्य आहे, अशा भावनेने जे दान योग्य देशी, योग्य काळी आणि योग्य व्यक्तीला दिलं जातं, उपकार न करणाऱ्याला दिलं जातं, ते दान सात्विक असे म्हटले गेले आहे. प्रथम दान म्हणजे काय हे आधी आपण बघूया. दान म्हणजे आपल्याकडे जे जास्तीचं आहे, जे वापरण्याच्या योग्यतेचं आहे आणि जास्त आहे, ज्याची आपल्याला आवश्यकता नाही, अशी गोष्ट ज्यांना गरज आहे अशा व्यक्तींना देणं याला दान म्हणायचं. दान हे भौतिक स्वरूपाचं पण असू शकतं आणि सूक्ष्म प्रकारचं पण असू शकतं. वस्तूंचं प्रत्यक्ष दान देणं हे भौतिक स्वरूपाचं दान झालं, तर ज्ञानदान हे सूक्ष्म स्वरूपाचं किंवा अभौतिक दान म्हणावं लागेल. ज्ञानाचं सुद्धा आपण दानच करत असतो. ज्या ज्या गोष्टीबद्दल आपल्याला ज्ञान झालेलं आहे तेच ज्ञान दुसऱ्याला करून देणं याला ज्ञानदान असं म्हणतात. आता इथे जे दान दिलं जातं ते दान सात्विक कधी म्हटलं जातं ते या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे. दान देणं हे माझं कर्तव्यच आहे, हा पहिला भाव सात्विक दानामध्ये असतो की माझ्याकडे जे जास्त आहे त्याचा योग्य तो उपयोग व्हावा म्हणून मी ते दुसऱ्याला देणं हे माझं कामच आहे, असा भाव मी देणारा कुणीतरी मोठा आणि घेणारा कुणीतरी लहान हा भाव त्या दानामध्ये नसावा. त्याचा योग्य उपयोग व्हावा म्हणून मी हे दान देत आहे, वस्तूचा योग्य उपयोग व्हावा म्हणून मी हे दान देत आहे, हा भाव असावा. दान घेणाऱ्याने दान घेऊन आपल्यावर उपकार केले आहेत, दानाची संधी त्याने आपल्याला दिली म्हणून त्याचं ऋण मानावं. अशा प्रकारे दान देणं हे माझं कर्तव्य आहे ह्या भावनेनी जेव्हा दान दिलं जातं.
अर्थातच आपण रोज सृष्टीमधल्या अनेक गोष्टी सातत्याने वापरत असतो. सृष्टी आपल्याला हवेचं दान देत असते, पाण्याचं दान देत असते, अन्नाचं दान देत असते आणि त्या दानाची परतफेड किंवा ते ऋण फेडण्यासाठी आपल्याकडे जे जे आहे ते दुसऱ्याला देणं हे आपलं कर्तव्यच आहे. ह्या भावनेनी जेव्हा दान दिलं जातं, आता प्रत्येक भावना आहे पण प्रत्यक्ष कृती घडत नसेल तर त्याला दान म्हणता येणार नाही. किती वाटतंय द्यावं पण प्रत्यक्ष हातून कृती घडली पाहिजे. म्हणून दातव्य ह्या भावनेनी जे दिलं जातं, हा शब्द वापरलाय बरं का तिथे भगवंतांनी, दीयते असं म्हटलंय. ते दान कुठे कसं द्यायचं आहे? योग्य देशात. दान देताना त्या व्यक्तीला एक ठराविक वेळेला बोलवलं जातं, एक ठराविक काळामध्ये बोलवलं जातं आणि ठराविक पद्धतीने ते दान दिलं जातं. आपण बघतो संक्रांतीसारखं हळदी कुंकू जरी द्यायचं झालं तेही छोटंसं दानच आहे, पण ते सुद्धा आपण वेळ ठरवून, आमंत्रण देऊन, घरी आलेल्या त्या सुवासिनीचा योग्य सत्कार करून हळदी कुंकू लावून तिला ते दान देतो. छोटं जरी असलं तरी ते योग्य प्रकारे, योग्य देशामध्ये आणि योग्य काळामध्ये आणि पात्र व्यक्तीला दिलं पाहिजे. थंडीच्या दिवसामध्ये तीळ आणि गूळ हे आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत योग्य असं दान आहे. छोटं असलं तरी योग्य काळी दिलेलं ते दान आहे. थंडीच्या दिवसामध्ये तीळ आणि गुळानी आरोग्य संपन्नता येते, म्हणून योग्य काळ आहे संक्रांतीला तिळगुळ देणं हे. योग्य देशी पण दान दिलं पाहिजे. जिथे पूर वगैरे आलेला आहे तिथे वस्तू देणं हा योग्य देश आहे. जिथे कमतरता आहे तिथे देणं हा योग्य देश आहे. विपुल जिथे आहे तिथेच तुम्ही जर अजून दिलत तर ते योग्य देशी दिलेलं दान नव्हे. जो मुळातच अत्यंत सधन आहे अशा व्यक्तीला आपल्या घरी जेवायला बोलवणे आणि अन्नदान करणे हे योग्य देशी दिलेलं दान नव्हे. देश याचा अर्थ जागा असा आहे आणि त्यामुळे जिथे तुम्हाला दान द्यायचं ती जागा सुशोभित पवित्र असावी. देवळाच्या जवळ किंवा नदीकाठी दान देण्याची पद्धत आहे, कारण त्या जागा अत्यंत पवित्र मानल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे योग्य देशी सुद्धा दान दिलं पाहिजे. एखाद्याला दारुड्याला जर तुम्ही दान दिलं तर ते योग्य देशी आणि योग्य व्यक्तीला दिलेलं दान होणार नाही. अर्थातच पात्र व्यक्ती असं पण बघायला हवं दान देताना. विद्यार्थी जे धन कमवत नाहीत, केवळ ज्ञानार्जन करत आहेत, त्यांना दिलेलं दान हे अत्यंत पात्र व्यक्तीला दिलेलं दान आहे. योग्य देश म्हणजे जिथे कमतरता आहे असा देश हा योग्य देश आहे. योग्य काळी म्हणजे योग्य दान देण्याचा योग्य काळ, एक तर सकाळी अंघोळ झाल्याबरोबर दान द्यावं किंवा संध्याकाळी जेव्हा दिवे लागणी होते तेव्हा दान द्यावं. जर अन्नदान करायचं असेल तर ते दुपारच्या वेळेला, भोजनाच्या वेळेला अन्नदान करावं. अशी योग्य काळाची सुद्धा व्याख्या इथे आपल्याला लक्षात घ्यायची आहे. आणि पात्र व्यक्तीला म्हणजे खरंच त्या दानाची ज्याला आवश्यकता आहे अशा व्यक्तीला ते दान दिलं तर ते सात्विक दान होय. त्याचप्रमाणे भगवंतांनी अजून एक मुख्य मुद्दा सांगितला की अनुपकारिणे, जो उपकाराची परतफेड करू शकणार नाही अशा व्यक्तीला दान द्यावं. अर्थातच गरजवंत, गरीब गुरीब यांना दान द्यावं, जेणेकरून त्यांच्याकडनं पुन्हा आपल्याला परत काही मिळण्याची इच्छा पण राहणार नाही आणि ती व्यक्ती देऊही शकणार नाही, अशा व्यक्तीला दान द्यावं. असं दिलेलं दान हे सात्विक दान होय. आपल्या सणांमध्ये संक्रांतीला आपण तिळगुळाचं दान देतो किंवा अजून चैत्र गौरीच्या हळदी कुंकवाच्या वेळेस पन्ह आणि वाटली डाळ, कैरीची डाळ ह्याचं दान करतो. अन्नदानाचे सुद्धा विविध प्रकार देशकालानुसार आपण करतो. ग्रहणाच्या वेळेस दान दिलं जातं, कपडा लत्ता किंवा पैसे ह्या स्वरूपामध्ये. ही सगळी दानं ही सात्विक दानाचं उदाहरण आहे. किंवा देवळात गेल्यावर देवापुढे कधीही रिकाम्या हाताने जायचं नसतं. आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं थोडं का होईना, चिमटीभर धान्य का होईना, अगदी एखादा रुपया का होईना देवळामध्ये आपण दान देतो. हे योग्य असं, योग्य वेळी, योग्य काळी आणि योग्य व्यक्तीला दिलेलं दान आहे, पात्र व्यक्तीला दिलेलं दान आहे. पूर्वीच्या काळी देवळांमध्ये अखंड अन्नदान चालायचं. अनेक गोरगरिबांना धर्मशाळांमधनं, देवळाच्या धर्मशाळांमध्ये निवास करायला स्थान मिळत असे आणि अशा व्यक्तींना त्या देवळाच्या तर्फे भोजन दिलं जायचं. अशा प्रकारे देवळामध्ये तुम्ही दिलेलं दान पुढे योग्य व्यक्तीला निश्चितपणे जातं. म्हणून देवळांमध्ये तुम्ही जे काही दान देता ते योग्य असं पात्र व्यक्तीला किंवा पात्र जागी दिलेलं दान म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारे भगवंताने ह्या श्लोकामध्ये सात्विक दान कसं असावं हे सांगितलेलं आहे. दान देताना दान देणं हे माझं कर्तव्य आहे ह्या भावनेनी योग्य काळी योग्य देशामध्ये आणि पात्र व्यक्तीला जो पुन्हा त्याची परतफेड करू शकणार नाही अशा व्यक्तीला जे दान दिलं जातं ते सात्विक दान होय, असं भगवंतांनी या श्लोकात सांगितलेलं आहे. एकदा श्लोक म्हणूया आणि थांबूया. दातव्यमिति यद्दानं दीयते नुपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. हरि ओम तत्सत्.